मित्रांनो, आपण मंडणगड पालवणी फाट्याकडे सध्या आहे. इथूनच आपण किल्ले मंडणगडला जाताना येतो. हा पेट्रोल पंप आहे समोरच पालवणी फाट्याकडे आणि इथून उजव्याकडे आपण मंडणगड बाजारपेठकडे जाऊ शकतो. हे समोर मंडणगड बाजारपेठ आहे आणि यासमोर बाणकोट रोड आहे. तर इथूनच उजव्याकडे समोर आपण बघू, इथे एस टी स्टँड आहे बघा हे समोर, आणि इथून उजव्याकडे मुंबई रोड आहे. आपण मंडणगडमध्ये आहेत सध्या. आज एक तारीख आहे. आज किल्ले मंडणगडला जत्रा आहे. हे बघा समोर जी एस टी येते मित्रांनो, तो मुंबई रोड आहे आणि ही एस टी आता सरळ आगार मंडणगड आगाराकडे जात आहे. आपण त्या मार्गानेच पुढे जायचं आहे. हा रोड समोर गांधी चौकाकडे जातो. हे मंडणगड बाजारपेठ आहे. हे समोर एस टी स्टँडच्या दुकान आहेत मंडणगडमध्ये आणि डावाकडे ऑटो स्टँड आहे, तिथून तुम्हाला रिक्षा भेटू शकते. हे सुंदर बघा मंडणगड बस स्थानक. आपण कुठून व्हिडिओ बघताय ते मला अवश्य कमेंट करून सांगा. मंडणगडवाले चाकरमणी असतील ते बघत असतील आपलं मंडणगड आगार आणि आनंद वाटत असेल त्यांना. हे उजवीकडे दुकान आहेत. हे आमचं आपलं सर्वांचं मंडणगड आगार. मित्रांनो, आता हे गांधी चौकामध्ये आलेत आणि हनुमान मंदिराचा डाव्या बाजूला रस्ता आहे, तिथून आपण किल्ले मंडणगडला जायचं आहे. आता आपली सवारी निघाली आहे मंडणगड किल्ल्यातर्फ. रोड एकदम बिकट अवस्थामध्ये आहे. तात्पुरता रोड करण्यात आला आहे. हे सगळी सहल पायवाटी निघाली आहे मंडणगडला किल्ल्यावर. हा बघा रोड, कपची संपूर्ण टाकून ठेवली आहे रोडावर आणि गाडी एकदम हळूहळू न्यायला होत आहे. हा बघा रोड, रोडची अवस्था बघा मित्रांनो कशी आहे ती तुम्हाला मी दाखवतो.
रस्ता आहे. मध्ये.
बनवणाऱ्याला डांबर कमी पडलाय वाटतं. हा बघा, हे संपूर्ण कपची आहे आणि बाईक वगैरे जर टू व्हीलर असेल तर स्लिप होण्याचे चान्सेस भरपूर आहे. हे बघा, हे अशा या पद्धतीने तुम्हाला फेस करावं लागेल वरती जाताना. चला तर मग आपण पुढे जाऊया. आता हळूहळू वर आपण पुढे निघायला पाहिजे, रस्ता बरोबर नाही. आता आपण किल्ले मंडणगड जवळ आलो आहे. हा उजवीकडे रस्ता जातो तो किल्ले मंडणगड आहे.
अजून पब्लिक आलेली नाही भरपूर
आपण त्यामधूनच पुढे जायचं आहे.
टाईम आहे.
चला तर पुढे जाऊया. मित्रांनो, आपण आलो आहोत किल्ले मंडणगड. पार्किंगसाठी लेफ्ट साईडला जागा आहे, पुढे पण आहे. आपण जिथून एंट्री मारली तिथून
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण मंडणगड किल्ल्यावरती पोहोचलेलो आहोत.
अत्यंत चांगली सुविधा केली आहे. आणि हा समीर ब्लॉगर आहे पंदिरीचा. पुढे पार्किंगची व्यवस्था नाही, गाडी बाहेरच पार्क करावी लागते. सुंदर असं हे वातावरण आहे गावचं. रोडची अवस्था बिकटच आहे, हे बघा समोर. आणि त्यातूनच आपण मार्ग काढून पुढे जायचं आहे. मित्रांनो, माघी जत्रा सुरू झाली आहे आज सकाळीच. आज एक तारीख आहे. श्री गणेश जन्मोत्सव इथे साजरा केला जातो. या आजूबाजूला दुकानं सजलीच सगळी आणि इकडचेच जवळपास तीस चाळीस किलोमीटरचे अंतरामधले दुकानदार इथे आपले आपले दुकान सजवतात. याच्यामध्ये स्थानिक दुकानदार पण असतात. हे बघा,
काय कितीला एक आहे?
पन्नास रुपये
आणि नारळ
नारळ सिंगल चाळीस रुपये, चाळीस
सिंग हा चाळीस,
मोठा तीस रुपये,
मोठा तीस रुपये काय? आणि केळी कशी आहेत?
केळी साठ रुपये डझन आहेत.
अच्छा,
एक रुपये काय.
गरमागरम वडे. काय काय नाही, भजी ठेवले हो. कसली आहे भजी?
कांदा भजी.
कांदा भजी काय? अशी कशी प्लेट आहे?
हा पस्तीस रुपये.
पस्तीस रुपये.
सोड भजी.
घेऊ का सर गरम गरम?
तुला देऊ काय?
चुलीवरचे भजी आहेत.
भजी खाऊन बघा, भजी खाऊन बघा, भजी खाऊन बघा. चुलीवरचे, चुलीवरचे, चुलीवरचा वडापाव, चुलीवरचा वडापाव.
काय कसा आहे वडापाव?
पंधरा रुपये. गरम गरम वडापाव आहे, पंधरा रुपये.
कसा आहे वडापाव? कसा आहे?
पंधरा रुपये.
नाही, टेस्ट टेस्ट कसा आहे हो?
हा एकदम छान आहे, छान आहे, हम्म, छान आहे.
छान आहे काय? हे तुलसीवाले आहेत आपले.
पाण्याची सोय पण दुकानदारांनी करून ठेवली आहे आपल्यासाठी. इथे गाणी वगैरे वाजतात म्हणून संभाषण म्यूट केलं आहे मी. आम्हाला अलाउड नाही बाहेरचे गाणे वगैरे टाकायला. चला तर आपण हळूहळू पुढे जाऊया.
चला येऊ.
इकडे मेला भरलेला आहे, बघत आहात तुम्ही.
हा. आमचा पण आम्ही पण हे बघा ही आमची.
अरे किशोर, एच पी गॅस एक तुझे मुलं आहेत काय?
हा बोल. हा मुलं आहे, मुलं आहे, ही आमची मुलं.
हॅट्रिक मारलीस रे तू.
हा.
हे तिघं तुझे आहेत?
हम्म, मोठी दोन नंबर, तीन नंबर.
अच्छा. आला ए कान काय नाव तुझं रे?
कार्तिक सांग.
नाव काय?
ही सांगेल, ही सांगेल.
ईशा.
हा, तुझं नाव काय? हा, गार्गी.
गार्गी.
किशोर प्रोडक्शन आहे.
मित्रांनो, आज समोर महाप्रसाद दिला जातो इथे आणि संपूर्ण मंडणगडच्या आजूबाजूचे जे व्यक्ती येतात ते इथून महाप्रसाद घेतात, बसतात, खातात आनंदाने, सहकुटुंब सहपरिवार. कोणाला काय बंदी नाही, काय रोकटोक नाही. तुम्हाला जेवढा वेळ पोट भरून खायचं असेल तर इथे संपूर्ण सुविधा केलेली आहे. मंडणगडचे स्थानिक व्यापारी हातभार लावतात या संपूर्ण कारभाराला.
एकदम रेडी रेडी,
रेडी,
जेवण एकदम तयार.
एकदम तयार.
आता फक्त फक्त यायला पाहिजे. ते कधी तयार केलेत?
आताच मगाशी चालूच आहे.
हम्म.
मित्रांनो, येथे महाप्रसादमध्ये खिचडी, शेंगदाण्यावाडी आणि लोणचं अशी ही महाप्रसाद असते. हे बघा, इथे डिश तयार आणि लोणचंचे बा बरण्या दिसत आहे आणि महाप्रसाद बनवण्याचं काम चालू आहे. हे बघा, समोर संपूर्ण तयारी आहे इथे.
हे मिरची कापलेली आहेत आणि हा भात खिचडी बनवण्यासाठी तयारी चालू आहे. बघा हे असे या प्रकारे. मित्रांनो, पाण्याची व्यवस्था विहीर आहे. विहीरमध्ये मोटर टाकून हे पाण्याची डंपिंग करतात इथे. बघा, मस्तपैकी खिचडी बनवायची तयारी चालू आहे. महाप्रसाद ज्याला आपण बोलतो. स्थानिक जे व्यापारी आहेत त्यांचा हे सहकार्याने हा महाप्रसाद तयार होतो. बघा, गरमागरम महाप्रसाद तयार आहे. हे मसाल्याची सामग्री आहे समोर दिसते ती. आणि एका आपण बोलतो चुलीवरचं जेवण, अमुक चाकरमानी येतात त्यांना चुलीवरचं जेवण लागतं. लागतं म्हणजे काय, खायला थोडी आवड असते. त्या पद्धतीने गावच्या बाजूला असे हे एक आपली मजाच वेगळी असते, आपण असं बोलू शकतो.
काय काय टाकलं आतमध्ये?
दालचिनी पावडर, काळी मिरी काळी मिरी पावडर, लवंग पावडर, जिरा पावडर मीठ, चिंच, गूळ, कोथिंबीर सगळं.
सगळा टाकायला लागतो. चिंच, गूळ सगळं टाकायला लागतो.
हे सगळं मिश्रण केलेलं आहे का करावं लागतं?
मिश्रण करून करायला लागतो रात्री.
हो हो आणि पुन्हा
मिरच्या
मिरची, आलं आणि कोथिंबीर पेस्ट आहे.
कोशिंबीर पेस्ट करायची, आल्या बिल्याची, लसूण लसूण नाही फक्त.
लसूण नाही.
हा हा जिरा, मोहरी, तेजपत्ता असं सगळं टाकायचं.
धने सगळं सगळं.
धने, बडी.
हिर हिरवा मसाला.
हो, हिरवा मसाला सगळा. शेंगदाणे शिजवून टाकायचे.
हम्म. शैलेश, अरे भरपूर दिवसांनी भेटलास रे. इथेच आहे. चालू केले नाही का अजून?
हे भक्तांना पाणी पिण्यासाठी सोय केलेली आहे. हे बघा या पद्धतीने
मागच्या इष्ट मेली पवाला.
हे सगळी अशी दुकाने लागलीत. हे बघा. चला मित्रांनो, आता आपण थोडा आतमध्ये जाऊया. जिथं नवीन देऊळ बांधायचं काम चालू आहे. यावर्षीच नूतनीकरण करण्याचं काम चालू आहे. गणपतीचं नवीन देऊळ तयार होत आहे. हे बघा, समोर कन्स्ट्रक्शन चालू आहे. आणि हा सुस्वागतम बोर्ड. हे बघा, अगोदर इथं देऊळ होतं, आता हे संपूर्ण आर सी सी वर्क चालू आहे. चला आता थोडं पुढे सरकूया, आपली गाडी थोडी पुढे नेऊया. आरतीला अजून सुरुवात झाली नाही मित्रांनो, चला थोडं बाहेर बघूया.
नमस्कार मित्रांनो, आज एक तारीख आहे आणि आज किल्ले मंडणगडची जत्रा आहे. माघी एकादशी, श्री गणेश जन्मोत्सव इथे साजरा केला जातो दर वर्षाला. तर मित्रांनो, आपण आज किल्ले मंडणगडवर आहे. हे पाठीमागे जेवणाची तयारी चालू आहे, सगळे महाप्रसादाचा काय हे पाठीमागे संपूर्ण दुकानं सजलीत. अजून सुरुवातच झाली आहे. सकाळी अकरा साडे अकरा वाजून गेले आहेत आणि आता आजूबाजूच्या गावातली माणसं आता हळूहळू किल्ले मंडणगडला प्रवेश करतील आणि खूप मोठ्या संख्येने इथं गर्दी होते. जवळपास दोन अडीच हजार माणूस इथं येऊन जातो. महाप्रसाद हा कंटिन्यू चालूच असतो शेवटच्या भक्तापर्यंत.
मित्रांनो, हे वैभव कोकाटे, स्थानिक व्यापारी. गणपती बाप्पाची पूजेची तयारी चालू आता होत आहे. थोड्या वेळाने आता पूजा होईल. तत्पर हे आशीर्वाद घेतात वडील मंडळीचा. हे बघा, या प्रकारे हे आपली संस्कृती आहे. सौभाग्यवती स्त्रीने एकामेकाच्या कपाळावर कुंकू लावणं, गंध लावणं हे सौभाग्यवतीचे एक प्रतीक मानलं जातं. आपल्या संस्कृती आहे, ही आपली परंपरा आहे. मित्रांनो, आता थोड्या वेळामध्येच गणपती बाप्पाची आरती पूजा चालू होईल. कोकाटे उभयताना आपल्या आशिष, आपल्या आशीर्वाद, शुभेच्छा देऊया आणि आता पूजा चालू होईल.
मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः. टोपी रुमाल काय आणलाय? भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञा प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणो द्वितीये परार्धे विष्णुपदे श्री श्वेतवाराह कल्पे आंब्याची काय ना वैवस्वत मन्वंतर हे माहिती आहे. वैवस्वत मन्वंतरे कलियुगे कलिप्रथम चरणे वृषभस्थिते श्री देवगुरौ शेषेषु ग्रहेषु यथा सम्राष्ट्रस्थानानि स्थितेषु सत्सु शुभनामयोगे शुभकरणे एवं गुणविशेषण विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ. तुम्ही म्हणायचं मम, तुम्ही हाताला हात लावून ठेवा, तांदूळ यांच्या हातात द्या आणि हाताला हात लावून ठेवा. मम म्हणायचं आत्मनः सकल शास्त्र पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम श्री परमेश्वर प्रीत्यर्थम आपल्या नावाचा उच्चार करायचा. शर्मणः अहम म्हणायचं अस्माकम. आता मी सांगतो तसा संकल्प ऐकायचा. सह कुटुंबानां सहपरिवाराणां सकल गणेश भक्तानां सहकुटुंबानां सहपरिवाराणां द्विपद चतुष्पद सहितानां क्षेम स्थैर्य आयुरारोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थम समस्त मंगलाभाप्त्यर्थम मनेप्सित कामना सिद्ध्यर्थम पार्थिव महागणपती देवता प्रीत्यर्थम यथा द्रव्ये ध्यानावाहनादि षोडशोपचार पूजन अहं करिष्ये.
मित्रांनो, हे समीरभाई आहेत, आपले मित्र. मित्रांनो, पूजा होण्याच्या अगोदर
हातात पुसायचे, पुन्हा हातामध्ये तांदूळ घ्यायचे, हात जोडून गणपतीचं स्मरण करायचं.
दरवाजाला आंब्याची टाळं बांधणं ही आपली परंपरा आहे, त्या पद्धतीने हे बांधतायत टाळे.
वक्रतुंड महाकाय सूर्य कलशाय नमः. सर्वोपचारार्थे गंधाक्षत पुष्पं समर्पयामि. त्याचप्रमाणे तांदुळावरती अपवित्र पवित्र वा सर्वावस्थांगतोऽपि वा यस्मरेत्
या पूजेमध्ये सहकुटुंब सहपरिवार सगळे आवर्जून हजर असतात. एक आपल्याला एक सुंदर दृश्य समोर बघायला भेटते. आपण कधी आला नसाल तर आवर्जून यावे या क्षणी. हळूहळू आता भक्तांच्या येण्याची सुरुवात चालू झाली आहे. हे बघा, आता भरपूर प्रमाणामध्ये गर्दी जमली आहे, सुरुवात झाली आहे. आतमध्ये पूजा चालू आहे गणपती बाप्पाची आणि भक्त लोक दर्शनाला उभे आहेत. आपण जरा पुढे जाऊया, बघूया पुढे काय चाललंय ते. महाप्रसाद तयार झाला का नाही. मित्रांनो, दर वर्षाला इथे महाप्रसादमध्ये खिचडी, शेंगदाणेवाडी आणि लोणचं हे महाप्रसादमध्ये असतं. तुम्हाला जिथे जेवढं खायचं असेल तेवढं पोट भरून तुम्ही इथे खाऊ शकताय. कुणाची मनाई नाही. प्रेम आणि आनंदाने इथं मनमुक्त महाप्रसाद असतो. आपण जर नसाल आलात तर जरूर यावे आणि ह्या महा महाप्रसादचा आनंद घ्यावा, यामध्ये सहभागी व्हावे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मित्रांनो, हे बघून तुम्हाला कसं वाटतंय ते कॉमेंट करून मला अवश्य सांगा. तुमचे अनुभव जर याच्या अगोदरचे असतील ते पण कॉमेंट करून सांगा आम्हाला. तुमचे कॉमेंट वाचण्याला आनंद वाटेल. चला मित्रांनो, भरपूर ऊन झाला आहे, थोडा आतमध्ये आपण पूजा झाली का नाही ते बघूया आणि महाप्रसाद थोडा घेऊया.
साजरा करत आहेत. यावर्षी आपल्याच कृपाआशीर्वादाने या जागेमध्ये नवीन मंदिर बांधत आहेत. हे मंदिर अजून पूर्णत्वास न गेल्यामुळे आज आपलं या जागेमध्ये पार्थिव महागणपती पूजा करून उत्सव साजरा करत आहे, तो मान्य करावा. या संपूर्ण सेवेमध्ये भक्तगणांच्या हातून जर काही चूक भूल न्यून होत असेल, कमी जास्त झालं असेल तर प्रथमतः भक्तांना माफी करून भक्तांना सुखाचे व आनंदाचे दिवस दाखवून त्यांचा सर्वतोपरी सांभाळ करावा. भक्तांच्या मनातील जी जी चांगली इच्छा असेल, हेतू असेल, संकल्प असतील ते परिपूर्ण करून भक्तांना सुखी ठेवावे. आजपर्यंत हे जसे भक्तांना सुखाचे व आनंदाचे दिवस दाखवले तसेच देवा याच्याही पुढे भक्तांना याच्यापेक्षा सुखाचे व आनंदाचे दिवस दाखवून त्यांचा सर्वतोपरी सांभाळ करावा. नोकरीत, उद्योगधंद्यामध्ये भक्तांना चांगल्या प्रकारचे यश मिळवून द्यावं. पैसा चार पैसे मिळवून द्यावे, चेहरा सव्वा शेर मिळवून द्यावा. नोकरीच्या उद्योगधंद्याच्या निमित्ताने भक्तगण गावोगावी जात येत असतात, राहत असतात, त्यांच्याही पाठीशी नेहमी आपलं कृपा छत्र कायम ठेवावं. शेतीवाडीत, गुराढोरात भक्तांना चांगल्या प्रकारचे यश मिळवून द्यावं. मुलाबाळांचा विद्याभ्यास, त्यांचा आयुरारोग्य उत्तम प्रकारे ठेवावं. भक्तांच्या घरामध्ये, संसारामध्ये, कुटुंबामध्ये, गावामध्ये, वाडीमध्ये, या पंचक्रोशीमध्ये काही अडीअडचणी, आजारपण, रोगराई असेल तर तीही संपूर्ण दूर करावी. आणि हे मंदिर बांधत आहेत, हे मंदिर आपल्याच कृपाआशीर्वादाने लवकरात लवकर परिपूर्ण करावं आणि आपली प्रतिष्ठापना या मंदिरामध्ये लवकरात लवकर करून घ्यावी. काही अडीअडचणी असतील तर त्या दूर कराव्यात आणि आपला पुढील उत्सव आपल्या स्थाने स्थानावर करून घ्यावा आणि ही आज केलेली सेवा आपल्या चरणाशी मान्य करावी, एवढंच आपल्या चरणाशी मागण्या. बोला मंगलमूर्ती गणपती बाप्पा. सर्वांना आरती फिरवा. आता सगळ्यांनी एकेकाने येऊन दर्शन घ्या. दर्शन झालं की मग तीर्थप्रसाद असं घ्यायचं.
अगरबत्ती इथे ठेवा साईडला ताई. म्हणून हे घालायचं तर घे पटकन घालून चल.
हो, हे व्हिडिओ करतात.
अच्छा,
पोरगीला यशस्वीला लाल फुल.
हो हो बापूजी या.
दिले दिले.
हे मित्रांनो, किल्ल्यावर पाणीचा साठा आहे आणि आपण आता जरा पुढे जाऊया. पुढे कबर आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचे सेनामध्ये जे दाऊद खान होते त्यांची इथे कबर आहे. मित्रांनो, हा एक संपूर्ण किल्ल्याचा उपरी हिस्सा आहे आणि आजूबाजूला एवढी तटबंदी नाही का, का वॉल पण केली नाही. खूप रिस्की आहे, डेव्हलपिंग झालं नाही या किल्ल्याचा. उन्हाचा पारा भरपूर आहे, त्याच्या कारणाने इथे जे सैलानी आहेत, भक्त आहेत, त्यांची गर्दी इथं दिसत नाही.
हे बघा, हे विहीर आहे मित्रांनो, याच्या कारणेच पाणी भेटतं इथे. आणि ही तोफ आहे छत्रपती शिवाजी काळांची. आणि इथून हा एक मंडणगडचा परिसर आपण बघू शकतो. सुंदर नयनरम्य असं दृश्य आहे. हे बघा,
हे बघा, इकडनं दिसते बघा.
हिरवेगार झाडं आहेत, संपूर्ण डोंगरपट्टी. हा महा महादुर्ग बोलतात ह्याला. त्याच्या खाली माहू गाव आहे आणि डाव्या बाजूला मंडणगड आहे. आणि ह्या प्रकारे संपूर्ण किल्ल्याचं दर्शन आणि श्री गणेश जन्मोत्सव तुम्हाला हे व्हिडिओ कशी वाटली ती कॉमेंट करून मला अवश्य सांगा. गणपती बाप्पा सगळ्यांची मनोकामना पूर्ण करो. आणि तेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब मारू का तुमच्यावर कॅमेरा? सर घेऊ एक
घ्या ना फोटो घेताय ना, घ्या ना.
Thank you.